नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे झटपट होणारी आंब्याची पुरणपोळी म्हणजे आंबा पोळी.
उद्या आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा म्हटलं की पुरणपोळी. आणि मग अशा घाई गडबडीत डाळ न शिजवता आणि पुरण न वाटता झटपट होणारी मऊलुसलुशी आणि भरपूर असं पुरण भरलेली आज आपण बनवूया आंब्याची पुरणपोळी. तर पाहू शकता, आंबा पोळी बनवण्यासाठी मी ही घेतलेली आहे एक वाटी भाजकी डाळ, जी आपण चिवडा बनवण्यासाठी वापरतो ना तीच भाजकी डाळ. आणि एक वाटी घेतलेला आहे आंब्याचा रस. आता हा आंब्याचा जो रस आहे याच्यामध्ये अजिबात पाणी किंवा दुधाचा वापर न केलेला आहे, फक्त आंब्याचा आपण रस म्हणजे जो गल असतो आंब्याचा तो काढून घेतलेला आहे एक वाटी घट्ट असा. आणि आता आंबा एवढा फार गोड नसतो, त्यामुळे आपण काय केलेलं आहे, एक वाटी घेतलेला आहे आंब्याचा रस आणि अर्धी वाटी घेतलेली आहे साखर. तर चला, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ जी आहे भाजकी डाळ थोडीशी हलकीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि डाळ जी आहे ना वातावरण थंड होतं त्यामुळे नरम पडते, त्यामुळे हलकीशी भाजून घ्यायची. तर तुम्ही कारण म्हणाल की डाळ भाजकी आहे भाजायची कशाला, तर ती नरम पडते म्हणून आपण हलकीशी भाजून घेऊया अगदी 10 ते 15 मिनटं, म्हणजे ती छान कुरकुरीत होईल. आणि आता वाटून घ्यावी लागेल ती, म्हणजे बारीक पटकन होते मिक्सरला, म्हणून थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची. तर हे बघा पाहू शकता, तर ही डाळ जी आहे हलकीशी आपण भाजून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, ही गॅस करूया बंद आणि ही डाळ जी आहे ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे, कारण हिला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर चला, ही आता डाळ होऊ द्या थंड, तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. आता हे काय केलेलं आहे, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपल्याला बनवायची आहे गव्हाचीच पीठ वापरून पुरणपोळी, मैद्याचा अजिबात वापर करणार नाही. तर ही चाळण जी आहे ना, मी सुजीची चाळण घेतली आहे, म्हणजे एकदम बारीक असते ती. जर तुमच्याकडे नसेल तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि कपड्याने चाळून घ्यायचं. मैद्याची पुरणपोळी खाण्यापेक्षा गव्हाची पुरणपोळी खाऊन बघा, चवीला एकदम छान लागते आणि चवीतही खूप फरक पडतो. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे पुरणपोळी मऊ लुसलुशीत होते आणि मस्त टुमटुमीत फुगते आणि पीठ पण जे आहे ना ते छान भिजलं जातं थोडंसं तेल टाकल्यामुळे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे मळायचं कसं, चपातीला आपण मळतो त्यापेक्षा सुद्धा साधारण थोडंसं पातळ मळायचं आहे. जेव्हा आपण कोणतीही पुरणपोळी करता, म्हणजे तुम्ही चणा डाळ वापरून पुरणपोळी करता किंवा आज आपल्याला आंब्याची पुरणपोळी बनवायची, तर पीठ नेहमी काय करायचं, पातळ मळायचं, म्हणजे भिजतं छान आणि पुरणपोळी जी आहे ना ती बऱ्याच वेळेपर्यंत एकदम मऊ लुसलुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी बनते. त्यामुळे पीठ मळताना काय करायचं, साधारण पातळ मळायचे पीठ. तर चला, आता हे पीठ जे आहे ना आपण मळून घेऊया. तर बघा पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं आपण तेल टाकूया, तेलामध्ये आपण मळून घेऊया छान असं. ते बघा असं हलकंसं मळून घ्यायचं आहे. आता मळल्यानंतर आपण 10-15 मिनटं हे भिजत ठेवणार आहे आणि भिजल्यामुळे काय होतं, अजून पीठ जे आहे ना हलकं होतं.
तर चला हे बघा, आता हे पीठ जे आहे ना पाहू शकता मळून झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाची पुरणपोळी बनवून पहा आणि मैद्याची पुरणपोळी बनवून पहा. गव्हाची पुरणपोळी जी आहे ना ती बराच वेळेपर्यंत मऊ लुसलुशीत राहते आणि मैद्याची जी आहे ना थोड्या वेळाने काय होते, वातट होते. तर चला ते 15 मिनटं भिजत ठेवायचे. तर चला बघा डाळ झालेली आहे थंड. आता आपल्याला काय करायचं आहे, थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि याच्यामध्ये बारीक चांगली दळून घ्यायची आहे. तर हे बघा पाहू शकता एकदम बारीक दळून घेतलेली आहे. अगदी तुम्हाला चाळायची सुद्धा गरज लागत नाही, काही नाही, कारण भाजून घेतलेली आहे त्यामुळे पटकन बारीक होते. तर चला आता आपण पुरण बनवून घेऊया. तर मी एक चमचा काय केलेले तूप टाकलेलं आहे. तूप किंवा तुम्ही तेलाचा वापर करू शकता. का टाकलेला आहे, कारण जे आपण पुरण बनवतो ना ते कढईला चिटकू नये किंवा लागू नये म्हणून टाकलेलं आहे. याच्यामध्ये टाकलेलं आहे भाजकी डाळ. आता ही जास्त भाजून घ्यायची गरज नाही. आता हा आंब्याचा एक वाटी जो रस घेतलेला आहे तो आपण टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया साखरसुद्धा अर्धी वाटी, कारण आंबा काही फारसा गोड नसतो, म्हणजे गोड असतो पण पुरणपोळी म्हटलं तर पुरणपोळी ही गोडच खायला छान लागते, त्यामुळे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला हे पुरण फक्त फेटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम साधी सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्हाला डाळ शिजवायची किंवा पुरण वाटायची सुद्धा झंझट नाही, काही नाही. आणि आता काय होतं, ऑफिसची किंवा अशा मुलांची गडबड असते आणि वटपौर्णिमेचा सण म्हटलं तर तो सकाळचा असतो, मग सकाळच्या घाई गडबडीत आंबा पोळी ही झटपट होते. अगदी कमीत कमी वेळेत तुम्ही करू शकता, कारण बाकीचे सुद्धा आपल्या भरपूर कामं असतात. तर हे बघा, आता हे ना पुरण व्हायला 10 ते 15 मिनटं लागतात. आणि पुरण नेहमी बनवताना काय करायचं, स्लो गॅसवरच बनवायचं, म्हणजे जळत नाही, खाली लागत नाही आणि पुरण ही व्यवस्थित होतं. आता हे आपल्याला असं दाटसर करून घ्यायचं आहे, म्हणजे घट्टसर होईल, कारण त्याच्यामध्ये आपण चण्याची जी भाजकी डाळ वापरलेली आहे त्यामुळे बरोबर जे आंबरस आहे ना रस, तो त्याच्यामध्ये आपण जसं फेटून घेतो ना तसं तसं ते असं घट्ट होत जातं. तर चला आता हे आता आपण आहे ना पुरण आता व्यवस्थित बनवून घेऊ. एकदा की पुरण आपलं व्यवस्थित झालं की पुरणपोळ्यासुद्धा एकदम छान होतात. त्यामुळे पुरण करताना काळजी घ्यायची, जास्त गडबड करायची नाही. स्लो गॅसवरच व्यवस्थित असं हे पुरण जे आहे ना ते फेटून घ्यायचं आहे. तर पाहू शकते बघा असं घट्ट होतं. 10-15 मिनिट लागतात पण पुरण व्यवस्थित होतं. अजून आपल्याला थोडा वेळ लागणार आहे घट्ट होण्यासाठी, म्हणजे पुरण जे आहे ते परफेक्ट बनण्यासाठी. तर हे बघा पाहू शकता आता हे आपलं पुरण जे आहे ना हे बघा व्यवस्थित झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं आंब्याची पुरणपोळी. आता पुरणपोळी जर म्हटलं ना मुले खाणार नाही, पण आंब्याची पुरणपोळी म्हटलं तर सगळेजण आवडीने खातील. तर गॅस करूया बंद, पुरण पण झालेलं आहे. तर चला हे बघा आता थंड झालेलं आहे आपलं पुरण तयार आहे मस्त.
आणि त्याच्यामध्ये टाकूया वेलची आणि सुंठ पावडर 1 चमचा आणि थोडंसं आपण काय करूया जायफळ टाकायचं. कोणतंही पुरण बनवा तुम्ही डाळीचं किंवा ते आंब्याचं, सुंठ वेलची आणि थोडंसं जायफळ टाकायचंच, कारण जायफळ टाकल्यामुळे काय होतं मुले काय होतं पुरणपोळी म्हटलं तर आवडीने खातात, त्यामुळे जायफळ टाकलं की त्यांचं पोट दुखत नाही काय नाही, त्यामुळे थोडंसं जायफळ नेहमी टाकायचं. तर हे बघा आता पीठ आपण मळून ठेवलं होतं आणि छान असं भिजलेलं आहे एकदम सॉफ्ट. थोडंसं आता आपण गोळा करून घेतलेला आहे आणि जशी आपण नेहमी पुरणपोळी लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ही पण पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा आता मी थोडंसं असं एक उंडा घेतलेला आहे, त्याच्यावरती आता आपण भरूया थोडंसं हे आंब्याचं पुरण. तर चला हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. तर थोडंसं आता मी पीठ लावते. आता आपल्याला एक एक करून पोळी लाटून घ्यायचं आहे. हे बघा अशी मस्त फिरली गेली पाहिजे. अशी जर तुमची पुरणपोळी लाटताना जर फिरली ना आणि 100% जर अशा पद्धतीने बनवली तर फिरणारच, तर तुम्ही दोन्ही साईडनी लाटू शकता आणि पुरणपोळीसुद्धा मस्त टुमटुमीत फुगतं, एकही पुरणपोळी तुमची फाटणार नाही याची 100% गॅरंटी. आणि ही जी आहे ती आंब्याची पुरणपोळी आहे, म्हणजे नेहमीच्या पुरणपोळीपेक्षा सुद्धा वेगळी आहे आणि खायला सुद्धा छान लागते. तर हे बघा मस्त अशी लाटून झालेली आहे, अगदी सहज लाटली गेलेली आहे, तुम्ही पाहिलीच असेल. आता हे छान आता भाजून घेऊया. आता भाजताना पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही तेल वापरायचं की तूप वापरायचं. जर तुम्हाला पुरणपोळी लगेच खायची असेल ना, म्हणजे आपण म्हणतो ना की तव्यातली ताटात, तर तुम्ही तूप वापरू शकता. पण जर तुम्ही आत्ता पुरणपोळी बनवता आणि 2-4 तासांनी जर खायची असेल ना, तर तेव्हा तुम्ही तेलाचा वापर करा. तेलाने काय होती, पुरणपोळी बऱ्याच वेळेपर्यंत मऊलुसलुशीत राहते. अगदी तुम्ही 2-3 दिवस ठेवा तरी ती पुरणपोळी मऊलुसलुशीत राहते. आणि तूप जर लावता आणि जर तुम्ही थोड्या वेळाने जर खाणार असेल म्हणजे 2 ते 3 तासांनी, तेव्हा काय होते तुपाने वातावरण पण थंड असतं, त्यामुळे पुरणपोळी जी आहे ना ती वाटत होते. त्यामुळे जर तुम्ही लगेच खाणार असेल तर तुम्ही तूप लावा, अन्यथा जर तुम्ही 2-4 तासांनी पुरणपोळी खाणार असेल तर त्यावेळेस तुम्ही तेल लावून पहा, पुरणपोळी अगदी 2 ते 3 दिवस तुमची मऊलुसलुशीत राहते तेलामुळे. तर हे बघा मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आंब्याची छान अशी. तर चला अजून तुम्हाला मी एक लाटून दाखवते. हे बघा मस्त हे आहे आंबा पोळीचं पुरण. ते बघा अशा पद्धतीने घ्यायचे, पुरण भरायचे. तर उंडा झाला की वरचा पण थोडंसं एक्स्ट्राच असेल ते काढून टाकायचं. हातावर थोडंसं मी प्रेस करून घेतले आणि आता लाटून घ्यायची. हे बघा आणि पुरणपोळी लाटाने काय करायचे, पुरणपोळी लाटाने नेहमी अलगद पुरणपोळी लाटायची, म्हणजे पुरण पण काय होतं काठोकाठ भरलं जातं आणि पुरणपोळी पण मस्त आणि अलगद होते छान. याआधीसुद्धा आपण चणा डाळ वापरून पुरणपोळी बनवलेली आहे, एकदम मऊलुसलुशी आणि तोंडात टाकणारी. ती पण कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तशी आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक खूप सारी रेसिपी आहे, पाटवडी असेल, मासवडी असेल, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. चला आता ही पुरणपोळी पण आपण भाजून घेऊया. आणि मस्त आंब्याची पुरणपोळी आहे त्यामुळे वासही छान येतो भाजताना आंब्यासारखाच आणि मस्त आंब्यासारखी दिसते पहा. तर तुम्ही कधी आंब्याची पुरणपोळी खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, झटपट होते आणि मुलांसाठी तर एकदा बनवूनच पहा, कारण आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचा सीझन म्हटलं की आंबा पुरणपोळी ही झालीच पाहिजे. पाहू शकता मस्त टुमटुमीत फुगतात, अगदी एकही पोळी मोडणार नाही काय नाही आणि मस्त टुमटुमीत फुगलेल्या आणि भरपूर असं सारण भरलेली ही मस्त आंब्याच्या पुरणपोळ्या आहे. तर चला अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत ना त्या बनवून घेऊया. तर पाहू शकता तर ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. एक वाटीमध्ये ना 5 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. ह्या मोठ्या आकाराच्या आहेत म्हणून. तर पुरण बघा अगदी काठोकाठ भरलेला आहे आणि भरपूर असं पुरण भरलेलं आहे, कारण भरपूर असं पुरण भरलेली पुरणपोळी खायला जी आहे ना ती छान लागते आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे मस्त. आणि बघा पुरण पाहू शकता भरपूर झालेलं आहे मस्त असं. तर चला.
तर आंबा पुरणपोळी खायला आवडेल का कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा नक्की अशा पद्धतीने आंब्याची पुरणपोळी बनवून पहा. करायला पण एकदम साधी सोपी आहे. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.